नमस्कार मंडळी, मराठी मनोरंजन सृष्टीतील एक लोकप्रिय जोडपं म्हणून अभिनेता हार्दिक जोशी आणि अक्षया देवधर यांना ओळखले जाते. तुझ्यात जीव रंगला या मालिकेतून हे दोघेही घराघरात पोचले. रानदा आणि पाठकबाई अशी त्यांची ओळख बनली. सेटवरचं प्रेम खऱ्या आयुष्यातही उतरलं आणि 2 डिसेंबर 2022 रोजी अक्षया आणि हार्दिकने सप्तपदी घेत नव्या आयुष्याला सुरुवात केली होती. ही जोडी तुझ्यात जीव रंगला या मालिकेनंतर आता पुन्हा एकत्र दिसणार आहे. नुकतंच हार्दिक जोशी आणि अक्षया देवधर यांनी झी मराठीच्या अवॉर्ड नॉमिनेशन पार्टीला हजेरी लावली. यावेळी राजश्री मराठीशी बोलताना त्यांनी एकत्र दिसणार असल्याचे संकेत दिले आहेत. पण नेमकं काय असेल याचा खुलासा त्यांनी केला नाही. अक्षया म्हणाली की, आम्ही आनंदी आहोत की आता पुन्हा झी मराठीसोबत येतोय. कसं काय हे सर्व सरप्राईज असणार आहे. पण काहीतरी आहे जे घेऊन पुन्हा एकदा झी मराठीवर दिसायला आवडेल आम्हाला. तर अक्षयाच्या या विधानावरून त्यांचा नवीन प्रोजेक्ट येणार असल्याचा अंदाज लावला जातोय. हार्दिक आणि अक्षया या जोडीवर महाराष्ट्रानं भरभरून प्रेम केलं आहे. चाहत्यांना त्यांची जोडी फार आवडते. दोघेही सोशल मीडियावर सक्रिय असून कायम चाहत्यांच्या संपर्कात असतात. या दोघांची ऑफस्क्रीन केमिस्ट्री देखील भन्नाट आहे. आता दोघे पुन्हा एकत्र येणार असल्याच्या चर्चा ऐकून चाहते फार खुश आहेत.